नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मोठी बातमी आलेली आहे. पहिला टप्पा यादीमध्ये कोण कोण महिला पात्र असणार आहेत, महिला पात्र अपात्र यादीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. संपूर्ण अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना सूचना आहे, लगेचच व्हिडिओला लाईक करून टाकायचं आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. महिला या सर्व महिलांनी या ठिकाणी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची येणारी एकूण एक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत त्या ठिकाणी सर्वात अगोदर दिली जाणार आहे, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. बघा, पहिला टप्पा यादीमध्ये कोण कोण महिला पात्र असणार आहेत त्या संदर्भाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच महिला पात्र अपात्र यादीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट असणार आहे, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. तर बघा, पहिला टप्पाच्या यादी संदर्भातची आपण अपडेट या ठिकाणी पाहूया. बघा काय अपडेट आहे. तर बघा, आपण ह्या ठिकाणी महिला पात्र अपात्र यादीच्या यामध्ये कोण कोण पात्र असणार आहेत त्याची माहिती पाहणारच आहोत. त्या अगोदर बघा, काही महत्त्वाच्या महिलांचे ह्या ठिकाणी प्रश्न आहेत, महिला भगिनींचे ह्या ठिकाणी प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची आपण ह्या ठिकाणी अगोदर उत्तरे बघूयात. म्हणजेच तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी कोण कोण महिला पात्र असणार आहेत त्याची देखील माहिती सांगितली जाणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, मनीषा बामणे यांनी विचारलेला प्रश्न आहे, एडिट ऑप्शन दोन टाईम परत एकदा द्या, आमचा फॉर्म चुकलाय प्लीज. तर बघा, यांच्यासाठी देखील सोल्युशन या ठिकाणी आहे. हा यांना देखील जे काही सोल्युशन आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत की ज्यांचा ऑप्शन चुकलेला आहे, ज्यांचा या ठिकाणी फॉर्म जो आहे तो त्या ठिकाणी चुकलेला आहे, एडिटचा ऑप्शन वापर केल्यानंतर देखील त्यांचा फॉर्म चुकलेला आहे, तर त्यांच्यासाठी काय ऑप्शन आहे, कोण कोण त्या ठिकाणी पात्र असणार आहेत महिला पात्र अपात्र यादीमध्ये, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, पुढचा प्रश्न घेऊया. बघा, अजून एक प्रश्न आपल्याला सेमच ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. बघा, एडिटचं ऑप्शन गेल्यावर सर, बघा सर, मोबाईलचा नंबर जो आहे एक अंक चुकीचा झाला आहे आणि एडिट पण झालं, आता मग दुसरा ऑप्शन कसं सर, एडिटमध्ये नंबरचं छोटीशी चूक झालेली आहे सर, एडिट केलं पण. तर बघा, एडिट केल्यानंतर पण चूक जी आहे त्या बहुतेक महिला भगिनींकडून झालेल्या आहेत. परत एकदा त्यांना एडिटचं ऑप्शन येत नाही आहे, कारण एडिट एकच वेळेस त्या ठिकाणी करता येतं. तर त्या महिला भगिनींनी काय करायचं आहे त्याचं देखील उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता पुढचा प्रश्न देखील आपण ह्या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा, पुन्हा एकदा पाहू शकता तुम्ही, हाच प्रश्न परत परत महिला विचारतायत. बघा सर, एडिटसाठी ऑप्शन पुन्हा पाहिजे किंवा ऑफलाईन फॉर्म जमा करण्यासाठी सांगा. बघा, तुम्हा सर्व महिलांना या ठिकाणी सांगू इच्छितो कोण कोण पात्र असणार आहे त्याचं उत्तर आपण या ठिकाणी पाहूया. बघा, सर्व महिलांना सांगू इच्छितो, ज्या ज्या महिलांचा फॉर्म जो आहे, अर्ज जो आहे चुकला असेल त्या त्या महिलांचा फॉर्म त्या ठिकाणी स्क्रुटिनी टीमतर्फे त्या ठिकाणी तपासला जाणार आहे. ठीक आहे, तुमचा जो काही फॉर्म असेल तुम्ही आता भरलेला आहे, तो फॉर्म सबमिट झालेला आहे, तो फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला वाटतंय त्यामध्ये चूक आहे तरी देखील काळजी करायची नाही. तुमचा फॉर्म सबमिट झाल्यानंतर त्या ठिकाणी आता जी आहे ती तपासणी केली जाणार आहे. बघा, तपासणी केली जाईल तुमच्या फॉर्मची आणि तपासणी केल्यानंतर एक पात्र यादी जी आहे ती त्या ठिकाणी लावली जाणार आहे. पात्र यादी आल्यानंतर त्यामध्ये कोण कोण पात्र असणार आहे तर त्याच महिला पात्र असतील ज्या महिलांचा अर्ज बरोबर आहे. ठीक आहे, त्याच महिला पात्र असतील. बघा कोण कोण पात्र असणार आहे तर ज्या महिलांचा अर्ज बरोबर असेल त्याच महिला त्या ठिकाणी प्राप पात्र असणार आहेत. ठीक आहे, आता तुम्ही अपात्र झालात. बघा काही महिन्यांचं महिलांचं म्हणणं असेल की आम्ही अपात्र झालो मग आम्हाला पैसे मिळणार नाही का, तर तुम्हाला देखील पैसे मिळणार. आता कशा पद्धतीने मिळणार बघा, ज्या ज्या महिला अपात्र झाल्या असतील त्या त्या महिलांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी दिली जाणार आहे. स्वतः कालच आपण या ठिकाणी माहिती बघितलेली आहे की ज्या ज्या महिलांचे अर्ज त्या ठिकाणी अपात्र असतील, चुकीचे झाले असतील, ज्यांना बघा एक वेळेस एडिटचा ऑप्शन आहे, एडिटचा ऑप्शन आल्यानंतर पुन्हा एकदा त्यांचा फॉर्म चुकला असेल तर त्यांना जो अर्ज असेल तो तपासणी केली जाईल. तपासणी केल्यानंतर तो अर्ज तुमचा त्या ठिकाणी जर बाद होत असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा अर्ज भरण्याची संधी दिली जाणार आहे. त्यामुळे अपात्र झाल्यानंतर देखील महिलांनी काळजी करायची नाही आहे. बघा सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी होती, कोण कोण पात्र असणार आहे तर ज्यांनी बरोबर फॉर्म भरला असेल. बघा फॉर्म जो आहे तो नीट नेटका भरा असं अगोदर देखील आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. काल देखील माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की फॉर्म जो आहे तो नीट नेटका भरा, व्यवस्थित भरा, बरोबर भरा, म्हणजे जेणेकरून तो पात्र ठरायला पाहिजे. जर तुमचा फॉर्म अपात्र झाला तर तुम्हाला पुन्हा एकदा फॉर्म भरावा लागेल. त्यासाठीच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की फॉर्म जे आहेत ते नीटनेटके भरा. आणि जर अपात्र झाला तरी देखील काळजी करायचं नाही आहे. तुमचा जर फॉर्म त्या ठिकाणी बाद झाला असेल तरी देखील तुम्हाला पैसे मिळतील. कशा पद्धतीने तर तुम्हाला नव्याने जे काही फॉर्म आहेत ते तुम्हाला भरता येणार आहेत. पुन्हा एकदा सांगतोय, आता बघा काही ज्या काही महिला आहेत त्या दोन टा दोन वेळेस त्या ठिकाणी फॉर्म भरतायत. म्हणजेच बघा ऑनलाईन पण फॉर्म भरतायत आणि ऑफलाईन पण फॉर्म भरतायत. ऑनलाईन देखील आणि ऑफलाईन देखील फॉर्म भरत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी दोन्हीही फॉर्म भरू नका. कारण काय असतं, ज्यावेळेस तुमची माहिती त्या ठिकाणी डबल पाहायला मिळेल त्यावेळेस मित्रांनो तुमचा एक फॉर्म त्या ठिकाणी बाद होईल. तुम्ही डबल फॉर्म भरूच नका. कारण काय होईल बघा, ऑनलाईन आणि ऑफलाईन भरल्यामुळे तुमचा जो काही डेटा आहे तो डबल त्या ठिकाणी सरकारकडे जाईल आणि त्यामुळे ते जे काही फॉर्म आहे, तुमचा जो काही डेटा आहे तो त्या ठिकाणी अपात्र ठरतो. बहुतेक वेळा जर आपण पाहिले डबल फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याला साईट म्हणजे जे काय आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरतो त्या ठिकाणी देखील आपल्याला सांगितलं जातं की तुमचा जो काही माहिती ती अगोदरच या ठिकाणी आढळून आलेली आहे. आधार क्रमांक जो आहे तो अगोदरच त्या ठिकाणी सबमिट झालेला असतो. त्यामुळे डबल फॉर्म कोणीही भरू नका. ठीक आहे, आता बघा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा पूनम छेडे यांचा, सर आमचे दोन्ही भावांचे रेशन कार्ड एकत्र आहे, दोन्ही जावांचे फॉर्म भरले ते जमन का? बघा दोन्ही जर भावांचे रेशन कार्ड एकत्र असेल तर लवकरात लवकर तुम्ही रेशन कार्ड त्या ठिकाणी वेगळं करून घ्या असा सल्ला देखील या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात येतोय. म्हणजेच रेशन कार्ड जर तुम्ही वेगळं केलं तर तुम्हाला फॉर्म भरता येईल. जर दोन्हीच जावा असेल म्हणजेच दोनच महिला जर तुमच्या रेशन कार्डमध्ये असतील लाभ घेणाऱ्या तर तुम्ही अर्ज भरू शकता. ठीक आहे, अर्ज बाद झाला तर तुम्हाला पुन्हा एकदा भरता येणार आहे, त्याबाबत काळजी करायची नाही. ज्या महिला अपात्र असतील, बघा अपात्र असतील, पात्र अपात्र यादी संदर्भात हीच अपडेट आहे की ज्या महिला अपात्र असतील त्या महिलांना देखील लाभ मिळणार आहे.
काळजी करायची नाही आहे, कुणीही महिलांनी घाबरून जायचं नाही. ज्या महिला पात्र असतील त्या महिलांची यादी देखील लवकरच लागणार आहे. त्या यादीची देखील प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. जशीच यादी येईल तशी सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्व महिलांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका. जशीच अपडेट येईल तशीच तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न अशा पद्धतीचा आहे, sir photo front and second side photo टाकायचे का? बघा तुम्हाला सांगतोय पुन्हा एकदा, आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, ते जे काही फोटो आहेत ते तुम्ही व्यवस्थित टाका. आधार कार्ड तुम्हाला दोन्ही साईडचे टाकायचे, फ फ्रंट फ्रंट पण आणि बॅक साईड पण, आणि रेशन कार्डचं देखील तुम्हाला पुढची साईड आणि मागची साईड जी असते ज्यामध्ये नावं असतात, पुढची साईड ज्यावर आपलं उत्पन्न वगैरे असतं ते देखील तुम्हाला टाकायचे, म्हणजे दोन दोन साईड तुम्हाला टाकायचे आहेत आधार कार्ड आणि रेशन कार्डचे. बघा त्याच महिलांचे फॉर्म या ठिकाणी पात्र ठरणार आहेत ज्यांचा बरोबर फॉर्म असेल. ज्यांचा फॉर्म बरोबर नसेल त्यांचा फॉर्म त्या ठिकाणी अपात्र म्हणजेच बाद होईल आणि बाद झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा फॉर्म जे आहेत ते त्या ठिकाणी भरावे लागतील. त्यामुळे काळजी करायचं नाही, जरी तुम्ही अपात्र झालात तरी देखील तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि ज्यांचे फॉर्म आता बघा बहुतेक या ठिकाणी कमेंट्स जर आपण पाहिलं तर बहुतेक कमेंट्स आहेत, तर त्या सर्व महिला भगिनींना सांगू इच्छितो प्रत्येक जे काही आपले व्हिडिओ येत असतात ते तुम्ही व्यवस्थितरित्या बघत राहा. या अगोदर मी तुम्हाला एक व्हिडिओ पा दिलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती जी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये देखील तुमचे जे काही डाऊट्स असतील, जे काही प्रॉब्लेम असतील, जी काही अडचण असेल ती सॉल्व्ह झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. पात्र कोण कोण असणार आहे, ज्यांचा फॉर्म बरोबर असेल तेच महिला पात्र असतील, ज्या महिला अपात्र असतील त्यांना देखील अडचण नाही आहे, त्यांनी देखील पुन्हा एकदा फॉर्म भरायचा आहे. कधी? ज्यावेळेस पात्र महिलांची अपा पात्र अपात्र यादी येईल त्यावेळेस. आता पात्र अपात्र यादी कधी येईल त्याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.